नमस्कार मैत्रिणींनो, रंजना किचनमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपल्याला कोथिंबीरपासून रेसिपी बनवायची आहे. हेल्दी रेसिपी आहे आणि कधीही करू खाऊ शकता. नाश्त्याला, जेवणाला किंवा कोणी आलं तरीसुद्धा ही रेसिपी खूप आवडीने खातील अशी रेसिपी आहे. आता एक जुडी कोथिंबीरची घेतलेली आहे, ती निवडून घ्यायची आपल्याला. निवडून घेतल्यानंतर पहा छान असे आपल्याला थोडेसे दांडे राहिले तरी चालतील कोथिंबीरचे. नुसते पानं पानं घ्यायची गरज नाही. ही रेसिपी इतकी छान होते का न खाणारे सुद्धा मागून खातील एवढी भन्नाट रेसिपी होणार आहे. कोथिंबीर निवडायला थोडा वेळ लागतो, कारण आपले कोथिंबीरमध्ये काही पाला वेगळा येतो, गवत येतं, थोडीशी पिवळीसुद्धा असते, म्हणून छान आपल्याला व्यवस्थित निवडून घ्यायची आहे. आता झालेली आहे निवडून, खळबळून 2-3 पाण्याने आपल्याला धुवून घ्यायची आहे. पावसामध्ये अशी माती वगैरे असते म्हणून आपल्याला धुवून घ्यायची व्यवस्थित. आता झालेली आहे, नळाखाली धुवून घेतलेली आहे 2-3 पाण्याने आणि आपल्याला चिरून घ्यायची आहे. अगदी बारीक चिरायची आहे व्यवस्थित. कोथिंबीरपासून पदार्थ बनलेला खायला तर खमंग खुसखुशीत आहे, पण करायलाही वेळ न लागता असा पदार्थ आहे. आता कोथिंबीर आपली झालेली आहे कापून, त्याच्यामध्ये आपल्याला घालायचे आहेत मसाले. मसाले घालायचे आहे म्हणजे हा घरगुती लाल मसाला आहे, गरम मसाला असलेला, आणि हळदही घालायची आहे थोडी. एक चमचाभर आपल्याला ओवा हातावर चोळून घालायचा आहे. ओव्याचा स्वाद छान येतो या रेसिपीमध्ये. एक चमचाभर तीळसुद्धा घालायचे आहेत सफेद. मीठ चवीनुसार आपल्या मसाल्याच्या अंदाजाने. आता आपल्याला त्याच्यात काय घालायचं आहे पहा.
बाजरीचं पीठ आहे हे. आपल्याला बेसन रवा काहीही घालायचं नाही, फक्त बाजरीच्या पिठामध्ये आपल्याला रेसिपी बनवायची आहे. बाजरी ही मिलेट धान्य आहे, आपल्या शरीरासाठी प्रोटीन, विटामिन आणि दमदार धान्य आहे. पावसाळ्यात तुम्ही नक्कीच करून पहा, तोंडाला तर चव देईलच पण पोटभरीचा पदार्थ आहे. आता सगळं मिक्स करून आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. बाकीचं पाणी वगैरे आपल्याला काही घालायचं नाही. कोथिंबीर धुवून घेतलेली आहे, त्या पाण्यामध्येच आपलं पीठ मळलं जातं. थोडं एक चमचा तेलही घातलेलं आहे वरून टाकायला, म्हणजे आपल्या पिठाला छान मोहन बसतं आणि पीठ सुकतही नाही. आता झालेलं आहे पहा, छान मळून व्यवस्थित एकत्र मसाले आणि पीठ झालेलं आहे. बाजरीची भाकरी न खाणारे सुद्धा मागून घेऊन खातील असा पदार्थ होणार आहे. मुलं बाजरीची भाकरी खायला कंटाळा करतात, पण असं काही बनवून तुम्ही दिलं तर मुलं पण नक्कीच खातील. पाणी न घालता आपल्या कोथिंबीरमध्ये पीठ मळून झालेलं आहे. आता एक चाळण घेतलेली आहे, मागून पुढून आपल्याला त्याला तेल लावून घ्यायचं आहे. व्यवस्थित तेल लावलं तर आपलं पीठ त्याला चिटकत नाही. आपल्याला छोटे छोटे गोळे घेऊन छान लंबकुळे आकाराचे मुटके तयार करून घ्यायचे आहेत. छोटे का करायचे आहे आणि रोल अगदी पातळ का करायचा आहे तो तुम्हाला मी पुढे सांगणारच आहे. असे 4-5 मुटके तयार होतात. नक्कीच मैत्रिणी तुम्हाला माझा व्हिडिओ आवडत असले तर संपूर्ण व्हिडिओ पहा. तुम्हाला हा हेल्दी पदार्थ खायला तर आवडेल, पण बघताच तुम्ही करायला घ्याल एवढी भन्नाट रेसिपी आहे. बाजरीची भाकर ही दमदार असते, आपले खाली का भूक नाही लागत असा हा पदार्थ आहे. आता आपले रोल तयार झालेले आहेत आणि चाळणीवरती सेट करून ठेवून द्यायचे आहेत. मैत्रिणींनो, रंजना किचनला लाईक करत जा, शेअर करत जा आणि कमेंटही करत जा. आता एक चाळणी पाणी ठेवलेलं आहे भांड्यामध्ये आणि त्याच्यामध्ये चाळण ठेवून दिलेली आहे. अशी उपडी चाळण ठेवली का आपल्याला आतमध्ये त्याच्यामध्ये काही ठेवायला नाही लागता, अशी छान पाण्यामध्ये राहते आणि वरच्यावर आपले मुटके राहतात. आणि त्याच्यावरती थोडंसं तेल घालून घेतलेलं आहे, म्हणजे आपल्या मुटक्यांना पाणी लागणार नाही आणि पचपचीत होणार नाही.
15 मिनटं ठेवल्यानंतर आपली छान मुटकी तयार झालेली आहे. अजिबात सुरीला काही चिटकत नाही, शिजून झालेली आहे वाफून. आता आपल्याला काढून घ्यायचं आहे आणि थंड करून घ्यायची आहेत. इतकी रेसिपी चवीला भारी होते का तुम्हाला दुसरं काहीही बनवायची गरज लागणार नाही. नुसतं तुम्ही खाल्लं तरीसुद्धा पोट भरणार. नाश्त्याला करा, जेवणाला करा, कधीही करून पहा. आता थंड झालेली आहेत मुटकी, चाळणीला अजिबात न चिटकता पटकन निघालेली आहे आणि आपल्याला आता वड्या पाडून घ्यायच्या आहे. मैत्रिणींनो, आपल्या छोटे छोटे लांब लांब असे रोल केल्यामुळे छान बारीक बारीक वड्या तयार झालेल्या आहेत आणि आपल्याला ह्या वड्या तळायच्या नाही, कारण आपल्याला हेल्दी पदार्थ बनवायचा आहे, म्हणून आपल्याला छान फोडणी द्यायची आहे. आणि मैत्रिणी, तुम्ही ह्या वड्या फोडणी न देता सुद्धा असंच खाऊ शकता. आणि हे रोल तुम्ही बनवून ठेवले तर 4 दिवस फ्रीजमध्ये ठेवून तुम्ही असे 2-2 3-3 रोल छान फोडणी देऊनही खाऊ शकता. गरम गरम असे रोल तयार झालेले आहेत. आता एक पॅन ठेवलेला आहे, ते सुद्धा मी लोखंडाचा ठेवलेला आहे. लोखंडाच्या पॅनमध्ये ठेवण्याचं कारण आपल्याला छान लोखंडापासून लोह मिळतं. पूर्वीच्या काळात लोखंडाचीच भांडी होती, असे तांबे पितळ होतं, पण असं स्टील आणि ॲल्युमिनियम नव्हतं, खापराची भांडी होती. आता तेल घालून घेतलेलं आहे, जिरी मोहरी घातलेली आहे आणि कढीपत्ता तोडून घातलेला आहे. कढीपत्ता तोडून घातला का त्याचा स्वाद छान येतो, म्हणून थोडा तोडून घालायचा. आता थोडीशी किंचित हळद घालायची आहे आणि थोडासा आपला लाल मसाला घालायचा आहे, म्हणजे त्याला वरून छान असा कलर येतो. आता घालून घेतलेला आहे आणि सगळं आपला फोडणी त्याच्यात मिसळायची आहे, म्हणजे आपल्या वड्यांना सगळीकडून खरपूसपणा येणार आहे आणि तेलही सगळीकडे लागतं, त्याच्यामुळे खायला खमंग खुसखुशीत लागतात. आता तुम्ही असं वर करूनही हलवू शकता, म्हणजे पूर्ण आपल्या वड्यांना तेल लागणार आहे. मैत्रिणींनो, झालेल्या आहे आपल्या वड्या अशा. तुम्ही नक्की करून पहा आणि रंजना किचनला लाईक करत जा, शेअर करत जा आणि कमेंटही करत जा. बाजूला बेल बटन आहे ते सुद्धा दाबा आणि तुमच्या मैत्रिणीसोबत सुद्धा शेअर करा. आता वरून आपल्याला थोडासा चाट मसाला आणि थोडंसं मीठ हे भुरभुरायचं आहे, म्हणजे आपल्या वड्यांना चार चांद लागणार, म्हणजे छान चटकदार अशा वड्या होतील.
पहा किती सुंदर दिसायला तर दिसतात, पण खरपूसही तेवढ्या झालेला आहे. तेलाचंही प्रमाण कमी आहे आणि पोटभराची आणि हेल्दी रेसिपी. बाजरीची भाकरी मुलं अजिबातच खात नाही, पण असं काही आपण बनवून नक्की करून देऊ शकतो, म्हणजे मुलांच्या पोटातसुद्धा जाईल आणि हेल्दी रेसिपी असल्यामुळे आपल्याला प्रोटीन, विटामिन असं सगळं त्याच्यापासून मिळणारी रेसिपी आहे. व्हिडिओ इथपर्यंत बघितल्याबद्दल मैत्रिणींनो तुमचं मनपूर्वक धन्यवाद. आणि असेच माझे व्हिडिओ पाहत जा आणि मला कमेंटमध्ये कळवत जा आणि तुम्हाला याच्यात काही फेर करायचा असले ते सुद्धा मला सांगत जा. मला तुमचं कमेंट आणि सांगितल्यावरती ऐकायला वाचायला खूपच आवडेल. झालेली आहे, वरून कोथिंबीर टाकलेली आहे आणि खमंग वाढून घ्यायचे आहेत गरम गरम. ह्या तुम्ही चहाबरोबर सुद्धा खाऊ शकता किंवा सॉसबरोबर खा, चटणीबरोबर खा आणि असं काही नसलं तरीसुद्धा नुसत्यासुद्धा तुम्ही खाऊ शकता. आता वाढून घ्यायचं आहे आणि ताव मारायचा आहे. मैत्रिणींनो, आपलं घरचंच चॅनल असल्याप्रमाणे तुम्ही मला कमेंट करत जा आणि सांगत जा. मला तुमच्या कमेंटही आवडतील आणि काही फरक सांगायचा असला तो सुद्धा आवडेल. इतक्या छान खरपूस आणि सोडा न वापरता सुद्धा अगदी भारी झालेले आहेत. तुम्हाला खाऊनही दाखवते, अगदी अप्रतिम चवीच्या झालेल्या आहे. आता बाय मैत्रिणींनो, भेटूया अशाच काही नवनवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत तुम्ही नक्की ट्राय करा बाजरीच्या कोथिंबीर घातलेल्या वड्या. दिसायला पहा भारी वाटतायत आणि तेच तेच तुम्ही बेसन रवा घालून खाण्यापेक्षा असं काही वेगळं आहे ते नक्की ट्राय करा. आता आपण सांगणार आहोत छान असं वड्यांच्या बाबतीत सांगितलेलं तर आहेच. आता मी सांगणार आहे स्वास्थ्यम आयुर्वेदिक सेंटरबद्दल. ते आहे विरार वेस्ट स्टेशनजवळ अगदी 5 मिनिटात. तुमच्या आजारावरती नेहमी समाधान होईल, एकदा तरी भेट द्या. Bye bye.